शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज 15 फेब्रुवारी 2025. आज आपण एका अशा प्रक्षेत्रावरती आहोत जिथं जवळजवळ 20 ते 25 एकरवरती कलश मेलडी या वाणाची लागवड केलेली आहे शेतकरी बंधूंनी. आणि या प्रक्षेत्रावरती दरवर्षी 20 आणि 25 एकर साधारणपणे एकाच वाणाची लागवड होते आणि शेतकरी बंधूंनी अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन काढलेलं आहे. आज आपण बघतोय अतिशय सुंदर प्लॉट आहे. आत्ता जर यावर्षी आपण बघितलं तर मेजरली सेटिंगचा प्रॉब्लेम जास्त होता, व्हायरसचा प्रॉब्लेम जास्त होता, पावडरीचा इश्यू जास्त आहे. हे सगळं असतानाच हा जो ज्यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी बंधू वर्षानुवर्षे हा प्लॉट करत आहेत ते आमचे परममित्र माननीय किरण साहेब, किरण निकम साहेब इथं आज उपस्थित आहेत. तर ज्या कंपनीचे ते प्रतिनिधी आहेत ती धनश्री काम्पो कंपनी. तर नमस्कार किरण साहेब.
नमस्ते सर.
तर मला एवढं सांगायचं की यावर्षी एवढ्या अनंत अडचणी असताना प्रामुख्याने आपण असं काय केलं की ज्याच्याद्वारे इतकं चांगल्या प्रकारे सेटिंग जे आम्ही इतर ठिकाणी बघू शकत नाही असं सेटिंग आपल्याला दिसतं आहे?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव किरण निकम. मी धनश्री क्राॅप सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा जळगाव जिल्ह्याचा प्रतिनिधी आहे. यामध्ये आपण सुरुवातीला कलश मेलोडीची लागवड केल्यानंतर पहिलं आपण रूट झोनवरती एकदम फोकस केलं. आपण मुळांच्या सदृढ वाढीसाठी या प्लॉटला युमिस्टार WG 400 ग्राम एकरी आणि इंटेक 500 मिली एकरी असं दिलेलं आहे. नंतर फुटव्यांच्या अवस्थेमध्ये आपण या प्लॉटला नो अटॅक सोल्यूप 1448 या ग्रेडचा वापर केला. त्याच्याने फुटव्यांची संख्या खूप चांगली आली. नंतर केल्प OSL, बास्पोलियर केल्प OSL या सीवीडचा एक या ठिकाणी वापर केला ड्रीपमधून. नंतर फुलोर अवस्थेमध्ये इथं आपण हायड्रोस्पीड बस ड्रीपमधून एकरी 5 किलो याप्रमाणे याला कॅल्शियम आणि बोरॉन हायड्रोस्पीड कॅबमॅक्स नावाने दिलं. नंतर पुढच्या सेटिंगच्या स्टेजमध्ये आपण याला क्विकॉन या बायोस्टिम्युलंटचा फवारणीतून वापर केला, जेणेकरून इथं फुलांची संख्या जास्त राहिली. हा पट्टा थोडासा पहाडानजीक असल्यामुळे थोडंसं इथं मधमाशीचा प्रॉब्लेम आम्हाला आला नाही किंवा आम्ही हेवी पेस्टिसाईडचे जास्त फवारण्या या ठिकाणी घेतलेल्या नाहीत. आपण जे म्हणतो की पीक ज्यावेळेस न्यूट्रिशन बॅलन्स राहील त्यावेळेस अतिरिक्त किडी किंवा रोगांचा या ठिकाणी प्रादुर्भाव आपल्याला फार कमी पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण हाच प्रकार थोडासा केलेला आहे. नंतर फ्लावरिंगनंतर आपण सेटिंगच्या अवस्थेमध्ये इथं बास्पोलियर कव्हर SL आणि बोरो SL याचा वापर केलेला आहे. नंतर फळवाढीच्या अवस्थेमध्ये आपण याला 04037 या नावाची SP या नावाची ग्रेड दिलेली आहे ड्रिपमधून 2.5 किलो एकरी. आणि फळवाढीच्या अवस्थेमध्ये शेवटी आपण याला 0946 हे फळवाढीसाठी आणि वजनवाढीसाठी या प्लॉटला आपण दिलेलं आहे. आणि तुम्ही प्लॉट पाहू शकता की खूप मोठं क्षेत्र आहे. आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून मेलोडी या वाणाचं लागवड करतो आहे आणि एक्सलंट क्रॉप दरवर्षी आम्ही या ठिकाणी काढतो आहे.
शेतकऱ्यांना मेजरली पॉलिनेशनचे भरपूर इश्यू आले यावर्षी जर आपण बघितलं तर, म्हणजे सेटिंगच झाली नाही. तर याच्याकरता काय काळजी घ्यावी शेतकऱ्यांनी असं वाटतं आपल्याला?
सेटिंगच्या अगोदर, फ्लावरिंगच्या कलिंगड पीक फ्लावरिंगला येण्याच्या अगोदर तुम्हाला जे काय कीटकनाशक आणि बुरशीनाशकांचे स्प्रे काढायचे आहेत, हेवी कीटकनाशकांचे आपण स्प्रे काढतो ते तुम्ही त्या टायमात काढायला नको आहे. किंवा फ्लावरिंगच्या नंतर किंवा फ्लावरिंगच्या किंवा सेटिंगच्या टायमात ती आपण जे म्हणतो ग्रीन ट्रायंगलचं जे कीटकनाशक आहे ते खूप म्हणजे आपण त्या ठिकाणी ते देऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त आपण कुठलं तिथं कीटकनाशक त्या प्लॉटला द्यायला नको आहे.
दुसरं महत्त्वाचा विषय असा आहे की फर्टिलायझर ॲप्लिकेशन जे शेतकरी बंधू करतात, एकाच वेळी कधीकधी 5 किलो एकरी खतं दिलं जातं, तर फर्टिलायझर हे विकली बेसिसवर दिलं गेलं पाहिजे की डेली बेसिसवर, त्याच्याबद्दल काय मार्गदर्शन करू इच्छिता?
बघा या ठिकाणी कसं आहे असं, ज्यावेळेस तुम्ही पाणी देत आहेत, आपण समजा दर दुसऱ्या दिवशी जर पाणी देत राहू, 20 मिनटं फ्लावरिंगच्या आधी जर आपण पाणी दिलं, जेव्हा सुरुवातीला आपण ताण दिला पाण्याचा, तर तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही या प्लॉटचं किंवा चौथ्या दिवशी या प्लॉटला फर्टिगेशन केलेलं आहे. ज्यावेळेस आपण रेग्युलर वारंवार खतं देत असतो, दररोज खतं देत असतो, त्यावेळेस खतांचं लीच आउट होतं, ते बेडमधून वाहून जातात, मुळांच्या कक्षेत ते राहत नाहीत. तो जो रायझोस्फिअर असतो मुळांचा, त्या कक्षेमध्ये ही न्यूट्रिएंट असतात. मग तुम्ही वारंवार जर ही खतं दिली तर तो प्रॉब्लेम तुम्हाला येणारच आहे, ते वाहून जाणार आहे, लीच आउट होणार आहेत, फिक्सेशनमध्ये जाणार आहेत. तर ही जी धनश्री क्राॅप सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेडची जी खतं आहेत ही दिल्यानंतर तुम्हाला वारंवार द्यायची गरज पडत नाही किंवा तुम्हाला ही वापरल्यानंतर इतर कुठली इतर खतं वापरण्याची गरज पडत नाहीत आणि ती लीच आउट होत नाहीत. याचा pH फार कमी आहे आणि इझिली अवेलेबल फॉर्ममधली ही खतं आहेत आणि डोस फार याचा कमी आहे, 2.5 किलो पर एकरचा या खतांचा डोस आहे फक्त.
जी म्हणजे आपण जसं आता खताबद्दल बोललो तसंच बॅक्टेरियाबद्दल काय, इथं बॅक्टेरियाचा वापर आपण केलेला आहे का?
आम्ही या प्लॉटला असं एक पाळलं आहे की 20, 40 आणि 60 ही 3 टप्पे ट्रायको आणि सुडो या प्लॉटला आपण कंपल्सरी दिलेले आहेत, जेणेकरून आपल्याला या प्लॉटला विल्टिंग पण अजूनपर्यंत दिसत नाही आहेत. आता आज रोजी 72 दिवसांचा प्लॉट झालेला आहे आणि हार्वेस्टिंगला आलेला आहे, तरीसुद्धा एक सिंगल वेलसुद्धा इथं बसलेला नाही आज.
नायट्रोजन, फॉस्फरस, काही पोटॅशियम बॅक्टेरियाचा वापर केलेला आहे का आपण या ठिकाणी?
2 वेळा आपण या ठिकाणी एक सेटिंगच्या अगोदर आणि एक फ्रूट मॅच्युरिटीला येत असताना आपण इथं NPKच्या बॅक्टेरियांचा वापर केलेला आहे.
कॅल्शियम बोरांचा काही?
कॅल्शियम आपण इथं जवळपास हायड्रोस्पीड कॅबमॅक्स नावाने जो आपण कॅल्शियम देतो तो आपण या प्लॉटला 4 ते 5 वेळा जमिनीतून दिलेला आहे.
बरं, पिकामध्ये मेजरली बघितलं यावर्षी फ्लक्च्युएशन जास्त आहे टेम्परेचरमध्ये, सकाळची थंडी, दुपारचं कडक ऊन, तर स्ट्रेस जो येतो त्याच्याकरता कुठलं प्रोडक्ट आपण मेजर वापरलं?
बायोटिक आणि अबायोटिकच्या स्ट्रेसबद्दल जर बोलायचं म्हटलं तर आपण या प्लॉटला एक ह्युमिस्टार इंटेक सुरुवातीला गेला, दुसरं ॲप्लिकेशन आपलं सेटिंगच्या अवस्थेमध्ये गेलेलं आहे, ते फिलग्रीनचा एक स्प्रे गेलेला आहे जे बायोटिक अबायोटिक स्ट्रेसला तुमचं काम करेल. किंवा फ्रूट मॅच्युरिटीला असताना जी ताकद फळाला लागते त्या टायमात आपण आता बऱ्याच यावेळेस काय झालं की वेल तडकण्याचे प्रॉब्लेम खूप होते, तर अशा वेळेस तुम्ही जर समजा सीविडचा किंवा अमिनो ॲसिडचा जर वापर केला त्या वेळेमध्ये तर हे प्रॉब्लेम आपल्याला येत नाहीत. तर तेच आम्ही या प्लॉटला केलेलं आहे.
एक प्रश्न असा होता की बऱ्याच शेतकरी बंधूंना आपण बऱ्याच वेळा बोलतो की आपण बऱ्याच वेळा केमिकल पेस्टिसाईडचा वापर एवढा मोठ्या प्रमाणामध्ये करतो, कारण यावर्षी म्हणजे आपण आमच्या वडिलांनी काहीतरी चांगली शेती केली असेल म्हणून आज आपण काहीतरी खातो आहे. आज आम्ही चांगली शेती जर केली व्यवस्थित तर मुलं काहीतरी खाऊ शकतील. परंतु जमीन वर्षानुवर्ष हा जो काही आपण रासायनिक खतांचा वापर, औषधांचा वापर जो करतो आहे त्याच्यामध्ये नापीक अवस्थेकडे चालू आहे. याच्यामध्ये शेतकरी बंधूंचं खूप मोठं प्रमाणात नुकसान होतं आणि रोग कीड आल्यानंतर मग शेतकरी बंधू त्याच्यावरती औषध कुठलं मारायचं याचा विचार करत राहतात. परंतु बेसिक जर आपण बघितलं तर आपण जैविक शेती, सेंद्रिय शेती याच्याकडे हे शब्द फक्त वापरतो, परंतु त्याचा यूज जो आहे आपल्या रोजच्या जीवनामध्ये म्हणण्यापेक्षा रोजच्या शेतीमध्ये आपण कितपत करतो याच्यावर मोठं प्रश्नचिन्ह आहे. आज जर आपण जमिनीच्या आत्म्याकडे बघितलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जमीन आपल्याला तेवढं उत्पन्न देऊ शकणार नाही, किंबहुना ही नापीक बनेल किंवा बनते असं म्हटलं तरी चालेल. तर काम्पो असेल किंवा धनेश्री असेल, असं कुठलं प्रोडक्ट आहे की जो जमिनीचा जो आत्मा आहे, ज्याला आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो, सेंद्रिय कर्ब आहे, ते वाढवण्याकरता असे काम्पोचे कुठले प्रोडक्ट आहेत की जे आपण यूज करू शकतो?
तर जमिनीचे जे गुणधर्म आहेत, रासायनिक, भौतिक आणि जैविक, हे जे गुणधर्म आहेत जमिनीचे, हे सुधारण्यासाठी तुम्ही जेवढा जमिनीमधून किंवा फवारणीतून ही जी खतं आहेत, जसं मी तुम्हाला फक्त ह्युमिस्टार WG या एका ह्युमिक आणि फुलविक ॲसिडच्या कॉम्बिनेशनचं सांगेल की हे फक्त मुळांची वाढच करत नाहीत, तर हे जमिनीचा रासायनिक गुणधर्म असेल किंवा जैविक गुणधर्म असेल किंवा हे जे गुणधर्म असतात जमिनीचे, हे पोत सुधारण्याचं काम या ठिकाणी ह्युमिस्टार WG करतं. आणि याचा ह्युमिस्टार WGचा वापर तुम्ही जर 2 ते 3 वेळा केला पूर्ण त्या पिकाच्या शेड्यूलमध्ये, तर तुम्हाला जसं जमिनीचे जेवढे गुणधर्म असतील हे सुधारण्याचा त्या ठिकाणी फायदा होतो.
एकरी उत्पन्न काय यायची अपेक्षा नाही?
या प्लॉटला 22 ते 23 टन उत्पन्न बसायला पाहिजे. थंडीच्या अवस्थेतलं नॉर्मली हे उत्पन्न फार जिकरीचं असतं, ते बसत नाहीत, ते या ठिकाणी बसायला पाहिजे अशी अपेक्षा आहे शेतकऱ्यांची.
मागच्या वर्षी एकरी उत्पन्न काय आलं होतं?
मागच्या वर्षी आम्हाला एक 3 एकरामध्ये इथं आम्ही 65 टन माल काढला होता, तो पण थंडीतलाच काढला होता. एक त्याच्या अगोदरच्या वर्षी आमचं या प्लॉटला गेलं होतं, ऑगस्टची लागवड होती त्या शेतकऱ्यांची, त्यांना सर्वोत्तम 18 रुपये दर या ठिकाणी या प्लॉटला मिळाला होता.
बरं, यावर्षी रेट कमी आहेत परंतु उत्पादन ठीक राहील.
उत्पादन चांगलं राहील.
बरं, धन्यवाद.